व्यवस्थित आज गणपतीच्या मंदिराच्या ठिकाणी तुम्ही भेटी देताय किती ठिकाणी भेटी दिल्या अजून किती ठिकाणी जाणार मी ज्यांनी आमंत्रण केलं तिथे जायचं जेवढे कमी तेवढे करायचं खरं तर राज्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न ज्वलंत आहे तुम्ही दोन दिवसापूर्वी मुंबईमध्ये गेला होता त्या ठिकाणी गेला होता तुम्ही त्यावेळेस बाटली फेकल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडिया व्हायरल व्हायरल होतोय त्या ठिकाणी मराठा बांधव आक्रमक झाले होते पवार साहेबांमुळे मराठ्यांचं वाटोळ झालं असं त्या ठिकाणी मराठा बांधवांकडून म्हटलं गेलं कसं बांधव नाही स्वतः तिथे होते एकच माणूस म्हणला एक एक माणूस कसं म्हणाला आणि बघा एखाद्या आंदोलनात एखादा माणूस बोलतो आपण पण ते समजून घेतलं पाहिजे अशा वेदना असतात एखादा माणूस बोलला तो कधीतरी आयुष्यात आपल्याकडून त्या वेदना होत्या त्या आपण समजून घ्यायच्या बोलायचा अधिकार आहे खर तर ताई मराठा आरक्षणाचा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची नेमकी काय भूमिका आहे याची स्पष्ट भूमिका आम्ही पहिल्या दिवसापासून दिली मी काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मतावर ठाम आहे की ज्याला कोण आम्ही स्वतः पार्लमेंटमध्ये आरक्षणाबद्दल सगळ्यात जास्त बोलणारी खासदार सुप्री असूय ह्या पूर्ण आरक्षणाच्या बाबतीत सरकार अतिशय असंवेदनशील आहे या राज्याचे माननीय मुख्यमंत्री जेव्हा उपमुख आपले हे होते विरोधी नेते होते तेव्हा त्यांनी स्टेटमेंट केलं होतं विनम्रपणे दे त्यांना त्या स्टेटमेंटची आठवण करून ते नव्हते आणि गल्ली बाजू दिली सगळी सत्ता त्यांच्या हातात आहे ना अडीचशे आमदार आणि तीनशे खासदार मग तर पाटलांनी जी मागणी केली सरसकट मराठा समाजाला ओबीसी मध्ये ओबीसी मध्ये घ्यावं या मागणीला तुमच्या पक्षाचा पाठिंबा आहे का मी पहिल्या दिवसापासून सांगते की माननीय मुख्यमंत्र्यांनी धरंगे पाटलांची चर्चा केली पाहिजे सरकारनी चर्चा केली पाहिजे <ुणी> जो कोणी आंदोलनाला बसला आहे त्याचा मान सन्मान एका सशक्त लोकशाहीमध्ये झालाच पाहिजे चर्चा करूया मी कालही म्हणले की माननीय मुख्यमंत्र्यांनी <ुणी> सगळ्या पक्षाच्या लोकांना बोलवावं धरांगी पाटलांच्या सगळ्या त्यांच्या सहकार्य त्यांना बोलवावं सगळे चर्चा करू आणि सगळे चर्चेतून मार्ग निघतो ना म्हणून तर ती लोकशाही आहे चंद्रकांत पाटलांनी एक वक्तव्य केलं की मराठा समाजाची आता फक्त राजकीय आरक्षणासाठी धडपड आहे त्यांना सरपंच व्हायचं आहे ताई खरं तर पवार साहेब देखील चार वेळा राज्याचे मुख्यमंत्री होते त्यांच्या कालावधीमध्ये देखील मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी त्या ठिकाणी आली होती खरं तर अण्णासाहेब जावळे पाटील यांनी ही मागणी केली होती मग असं असताना पवारसाहेबांच्या कालावधीमध्ये आरक्षण त्या ठिकाणी देण्यात आलं नाही तुम्ही आत्ता म्हणताय की हे जे सरकार आहे त्यांच्याकडे बहुमत आहे त्यांनी या मराठा समाजाला न्याय द्यावा खर तर मराठा आरक्षणाप्रकरणी प्रकरणी विरोधक हे आपली सोयीची भूमिका घेत आहेत कारण मराठा आरक्षण प्रकरणी एक बैठक झाली होती या बैठकीमध्ये सर्व पक्षीय नेत्यांच्या स्वाक्षरी झाल्या होत्या पवार साहेबांची देखील स्वाक्षरी होती मग असं असताना विरोधक या गोष्टीचं राजकारण का करतायत असा आरोप देवेंद्र फडणवीस करतायत अडीचशे खासदार आमदार कोणाचे आहेत आत्ता सत्तेमध्ये कोण आहे आणि मला गंमत वाटते की आदरणीय पवार साहेबांचे दहा आमदार आणि आठ खासदार तरी सगळ्या बातम्या शरद पवारांच्या आज आजूबाजूलाच भेटत आहेत याचा अर्थ त्यांच्याकडे अडीचशे आमदार आणि तीनशे खासदार असले तरी लोकांच्या अपेक्षा आदरणीय पवार साहेबांकडून ना का जो उठ काय भारतीय जनता पक्षाचा तो पवार साहेबांवरच बोलतोय खरं तर ताई प्रश्न तोच आहे जनांगी पाटलांच्या जी काही मागणी आहे मराठा समाजाला सरसकट ओबीसी मध्ये घेतलं जावं या मागणीला तुमच्या पक्षाचा पाठिंबा आहे का आओ, मी आम्ही म्हणलं ना कॉन्स्टिट्युशन अमेंडमेंट करा आणि करून घ्या नंबर त्यांच्याकडे भारतीय जनता पक्षाचं पक्षाचा काय स्टेटमेंट आहे की जेव्हा अशा प्रश्न येतात वेन देर इज अ वेर इज अ वे आता आरक्षण कोण देऊ शकतोय सत्ता कुणाकडे तोच देऊ शकतो ना सत्ता कुणाकडे आहे कुणाकडे भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे ना आणि त्यांच्या मित्र पक्षाचं तर त्यांच्या मित्र पक्षांना माझी विनम्र विनंती आहे की तुम्ही प्रस्ताव आणा तुम्ही आम्ही सगळे एकत्र मिळून तुम्हाला ताकदीने तुमच्याबरोबर या सगळ्या विषयामध्ये उभं राहू मला अतिशय विनम्रपणे आदरिय देवेंद्रजींना त्यांचं स्टेटमेंट दाखवायचं आहे की वेअर देर इज अ विल देर इज अ वे वेन देर इज नो विल देर इज ओनली कमिटी तुम्हाला पण टाक

हे माननीय मुख्यमंत्री जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हाच स्टेटमेंट विनम्रपणे त्यांना त्याची आठवण करून देते आणि तेवढच नाही अडीचशे आमदार हो अडीचशे आमदार तीनशे खासदार सत्ता फक्त घर फोडून पक्ष फोडून नसते हो सर्वसामान्य सत्ता मायबाप जनतेची सेवा करण्याची होते आणि मला खूप विनम्रपणे काय आघाडी आहे काय त्यांची युती त्यांच्या युतीला विनम्रपणे माननीय प्रधानमंत्र्यांचं स्टेटमेंट आठवायचं आहे की प्रधानमंत्री काय म्हणतात आम्ही प्रधान सेवक आहोत त्याच्यामुळे जर या देशाच्या प्रधानमंत्री सेवेसाठी आहेत तर त्यांच्या मागचे तीन पक्ष त्यांचा स्वतःचा आणि दोन पक्ष का नाही त्याचा निर्णय घेते विनम्रपणे आमची विनंती आहे सत्तेत तुम्ही आज ना पवार एक विचार करून मला सांगा की पवार साहेबांवर सगळ्या जो उठते तो पवारसाहेबांवर नाव नावं ठेवते मग ह्याचा अर्थ लोकांची काय अपेक्षा आहे लोकांची अपेक्षा शरद पवारांनीच काहीतरी करावं अशी आहे ना ज्यांच्याकडे अडीचशे खासदार अडीचशे आमदार आणि तीनशे खासदार आहेत का थांबलाय मग तुम्ही एकीकडे एक एक ताई मराठा आरक्षणाला पाठिंबा देत आहे दुसरीकडे पवार साहेबांनी ओबीसी मंडल ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढली ह्या या, सगळ्यांमधून नेमकं काय दर्शवायचं ने, ने, मंडल आयोगाचा रिपोर्ट तुम्ही वाचलाय का कदाचित तुमच्या जन्माच्या आधीचा मंडल आयोगाचा रिपोर्ट वाचा या काळामध्ये काय होतं कसा निर्णय घेतला की त्या रिपोर्टमध्ये सगळं आहे पारदर्शकपणे आणि जो आरक्षण आहे मराठ्यांची मागणी आहे धनगर समाजाची आरक्षणाची मागणी आहे लिंगायत समाजाची मागणी आहे आणखीन वेगळी किती लोकांची आहे तर ह्या सगळ्यावर मी अनेक वेळा पार्लमेंटमध्येही बोलले नुसतं मीडियावर नाही बोलत मी मी ऑफिशियल पार्लमेंटमध्ये बोलले गटत समाजाची मागणी आहे मराठा समाजाची मागणी आहे लिंगायत समाजाची आणखी वेगळी मागणी त्या सगळ्या मागण्याच्या आहेत त्याच्यासाठी एक जे निर्णय निर्णय मला खूप आनंद झाला असता असता सरकार आम्ही घेऊन टाकला देवेंद्र फडणवीसांच्या फेसबुक कॉल एक व्हिडिओ व्हायरल करण्यात आलाय त्याच्यामध्ये महाविकास आघाडीने मराठा आरक्षणाचा विषय कसा ठेवला ठेवलाय ते दाखवण्यात आहे काय सांगा आता सत्तेत कोण आहे आता सत्य अडीचशे खास आमदार कोणाचे आहेत फेसबुक वरती व्हिडिओ व्हायरल केलाय त्यांनी काय म्हणून देवेंद्र वॉलवरती व्हिडिओ आहे बघा तो कसला हाच व्हिडिओ आहे का माझ्याकडे तो व्हिडिओ महाविकास आघाडीच्या सगळे नेते त्याच्यामध्ये हां आणि ते कसं प्रलंबित ठेवलंय आरक्षणाच्या विषय त्याच्यावरती त्यांनी तो याही संदर्भातला व्हिडिओ बनवलाय त्याच्यामध्ये तुम्ही पण मीटिंग मध्ये आहात बघा आता तुम्ही विचार करा आमचं घर फोडलं आमचा पक्ष फोडला एवढं करून व्हिडिओ आमचाच बनवतो सच्ची बात आहे चांगलं केव्हा वाईट याचा अर्थ आपलं नाणं घपलं ना मार्केटमध्ये हेच चांगलं आहे मराठा आरक्षणाप्रकरणी खरं तर पवारसाहेबांनी शेवटचा प्रश्न ताई शेवटचा प्रश्न मराठा आरक्षणाप्रकरणी पवारसाहेबांनी जे वक्तव्य केलं तमिळनाडूचं जे उदाहरण दिलं जे उदाहरण दिलं खरं तर अजित पवारांनी असं म्हटलं की आता आम्हाला जास्त बोलायला भाग पाडू नका कारण तुम्ही देखील अनेक वर्ष सत्तेत होता आणि आता या गोष्टीवर आम्हाला जास्त खोलात फिरायला लावू नका तुम्हाला सांगू माझ्यावर जे संस्कार झाले ना त्याच्यात आपल्यापेक्षा वयाने जो माणूस बोलणं असतो त्याच्यावर बोलणं योग्य नाही असं माझ्या आई मला शिकवतं त्याच्यामुळे मी नाही यावर प्रश्नाचं उत्तर केला कारण का माझी आई नाराज होईल ना माझ्या आईने जे संस्कार माझ्यावर केले त्याच्यावर कसं मी काय बोलला गेलो खरंतर आता गणपती दिवस आहे असं असताना मुंबईमध्ये प्रचंड गर्दी झाली मराठा आंदोलक मोठ्या संख्येने त्या ठिकाणी दाखल झालेत मुख्यमंत्र्यांना तुमचं काय आव्हान असेल खरंतर मुख्यमंत्री मला लो खरत... कसा जर... लोक जेव्हा त्यांना प्रश्न खरं तर झरंगे पटलांच्या ज्या मागण्या आहेत या मागण्या मुख्यमंत्री पूर्ण करतील का आणि या संदर्भात व्हिडिओ दाखवला ना वे देर इज इज सर्वे रिपोर्ट माझे शब्द नाही आहेत एव्हिडेन्स डेटा आहे आणि एआय केलेला खोटा व्हिडिओ नाही आहे हा खरा व्हिडिओ आहे कारण का आम्ही लोकांचे लोकप्रतिनिधी आहोत आम्ही एंटरटेनर किंवा कॉमेडियन्स नाही आहोत कॉमेडियन्स एंटरटेनर्स तुम्हालाही करतात आम्ही त्याच्यासाठी नाही बारामतीकरांनी म्हणतात तुम्हाला मतदान केलं बारामतीकरांनी विश्वासाच्या नात्याने मी काहीतरी काम करावं आणि बारामतीचं नाव दिल्लीपर्यंत पोहोचवा याच्यासाठी मला मतदान केलं आम्ही काय लोकांसाठी त्यांचे काय व्हिडिओ एडिओ परतच नाही आम्हाला वेळी नाही कारण का, का या राज्यामध्ये शेतकरी आत्महत्या करत आहेत शिक्षकांनी आत्महत्या केली आहे ते जलजीवन मिशनचे मिशनची कामं काय पद्धतीने झाले तुम्ही आणि आता हे आंदोलन काय बघताय तुम्ही काय हालचाल दुर्दैव आहे की भारतीय जनता पक्षाकडे आमच्याबद्दल बोलायला कायच नाही म्हणून या सगळ्या गोष्टी आठवतात आणि एवढी मोठी सत्ता गल्ली टू दिल्ली असतानाही शरद पवारांच्यावर टीका केल्याशिवाय बारामती